आज एक तीव्र पश्चिमी विक्षोभ पश्चिमेकडून उत्तर भारतावर येत आहे. त्याचबरोबर त्याबरोबर जोडलेली एक द्रोणिका रेषा अरबी समुद्रापर्यंत जात आहे. त्यामुळे अरबी समुद्राकडून आर्द्रता मिळाल्यामुळे उत्तर व मध्य भारतातील सिस्टीमची तीव्रता वाढत आहे. या व्यतिरिक्त नैऋत्य राजस्थानामध्ये वाऱ्याची एक चक्रीय स्थिती तयार झाली आहे. तसेच बंगालच्या उपसागरातून प्रतिचक्रवाती चक्रवातीय वाऱ्यांमुळे राज्यात आग्नेय वाऱ्यांबरोबर सुद्धा आर्द्रता येत आहे. यावर आधारित हवामानाचा अंदाज व इशारा अशा प्रकारे असेल. कोकण गोव्यामध्ये आज तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे व पुढील चार दिवस हवामान कोरडे राहणे राहणार आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील अठ्ठेचाळीस तासात मेघगर्जना व तुरळ व विजांच्या कडकडाटासहित तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे व गारा देखील पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासात मेघ तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये आज तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. तसेच उद्या विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी गारा पडण्याची शक्यता आहे. धुळे, जळगाव, नाशिक व औरंगाबाद आणि जालना या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाटासहित सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे व गारा पडण्याची शक्यता आहे. हवामानाच्या सिस्टीमचा प्रभाव राज्याच्या संपूर्ण भागामध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासात राहील. राज्यामध्ये किमान तापमानात तीन तारखेनंतर घट होण्याची शक्यता आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरात येत्या अठ्ठेचाळीस तासात आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पहाटे धुके पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र आकाश मुख्यतः निरभ्र राहील. तीन तारखेनंतर किमान तापमानामध्ये जवळजवळ चार डिग्री सेल सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे पुणे व आजूबाजूच्या परिसरात. कमाल तापमानात मात्र फारसा बदल होणार नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.